नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणाऱ्या पनीर पुलावाची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 3 सुक्या लाल मिरच्यांना 10 मिनिटं गरम पाण्यात भिजत ठेवले होते. आता आपण त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकून यांची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. आता इथे मी पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 2 तेजपान, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 2 मिऱ्या, 2 लवंग, 1 टीस्पून जिरे व 2 मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊ. आपला टोमॅटो छान प्रकारे मऊ झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ. शिमला मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये वाटाणे टाकून घेऊ. बारीक कट करून घेतलेले पनीरचे तुकडे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 5 मिनिटांपर्यंत या सर्व भाज्या तळून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपल्या भाज्या चांगल्या प्रकारे तळून तयार आहेत. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपण भात शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडाच कमीच ठेवावा. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेला बासमती राईस टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून मिक्सरमध्ये दळून घेतलेली सुक्या लाल मिरच्यांची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. झटपट तयार होणारा पनीर पुलावा बनवून तयार आहे. पनीर पुलाव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.